या निजामकालीन पोलीस ठाण्याचा कारभार चालतो पत्र्याच्या शेडमध्ये. इमारत बांधकामासाठी सहा कोटी चौसष्ट लाख रुपये निधी पडून मात्र कारभार पत्र्याच्या शेडमध्ये. दीड लाख लोकसंख्येचा भार केवळ चव्वेचाळीस पोलीस कर्मचाऱ्यांवर, त्यात दोन पोलीस उपनिरीक्षक पदे रिक्त असल्याने अतिरिक्त ताण. आवश्यक कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी अशी मागणी केली जात आहे. इमारतीच्या बांधकामाचे घोंगडे भिजत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आंदोलन करण्याचा इशारा डॉक्टर गणेश ढवळे यांनी दिलाय. नेकनूर येथील निजामकालीन पोलीस ठाण्यात नवीन इमारत बांधकामासाठी सहा कोटी चौसष्ट लाख रुपये निधी मंजूर होऊन दोन वर्षे उलटूनही अद्याप बांधकामाला मुहूर्त लागत नसल्याने व सद्यस्थितीत जागा अपुरी पडत आहे. तसेच पावसाळ्यात छत सुद्धा गळत असल्याने या ठिकाणी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना पत्र्याच्या शेडमध्ये कामकाज करावं लागत आहे. त्यामुळे तातडीने बांधकाम सुरू करण्यात यावे. तसेच दीड लाख लोकसंख्येच्या सत्त्याण्णव गावात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम या ठाण्याअंतर्गत असून नुकत्याच झालेल्या बदल्यात दोन पोलीस उपनिरीक्षकाच्या जागा रिक्त असून तातडीने भरण्यात यावा यासाठी दिनांक सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन अप्पर पोलीस अधीक्षक बीड सचिन पांडकर यांना डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर, रामनाथ खोड, शेख युनुस, शिवशर्मा शेलार, शेख मुबीन यांनी दिले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.